नमस्कार, जय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे गटासाठी आनंदाची तर शिंदे गटासाठी अतिशय धक्कादायक बातमी येते. उद्धव ठाकरे यांच्या पॅनलने दणदणीत विजय मिळवला आणि याच पॅनलने समोरच्यांचे डिपॉझिट जप्त केल्याची बातमी येते. या ठिकाणी पॅनल प्रमुख सी ए सचिन घायाळ यांच्या पॅनलने एकवीस पैकी एकवीस जागांवरती विजय मिळवल्यानंतर या ठिकाणी संत एकनाथ सहकारी साखर कारखाना या ठिकाणी संत एकनाथ शेतकरी पॅनल यांचा मात्र दणदणीत विजय झालेला आहे. शेतकऱ्यांच्या हातात खऱ्या अर्थाने सत्ता गेल्याची भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे आणि यापुढील आता धुरा सांभाळणार भाऊसाहेब पिसे सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून त्यांची निवड झालेली आहे. एकवीस पैकी एकवीस जागांवरती हा पराभव झाल्यामुळे येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा पराभव आता भारतीय जनता पक्ष, शिंदेगट आणि अजित पवार गटासाठी धक्कादायक मानला जातोय. कारण की शेतकरी वर्ग प्रचंड प्रमाणात भारतीय जनता पक्षावरती नाराज आहे. हमी भाव मिळत नाही, कर्मचाऱ्यांनाही महागाईला त्रस्त असल्यामुळे आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला असाच पराभव धूळचारत करू असा भाऊसाहेब पिसे यांनी सांगितलेला आहे. भाऊसाहेब पिसे यांच्याकडे आता साखर कारखान्याची चावी आल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात खऱ्या अर्थाने न्याय मिळाला अशी भावना सगळ्यांनी बोलून दाखवलेली आहे. धन्यवाद.